नमस्कार मित्रांनो, मी शालिग्राम ठाकरे. gavbadaltoy गावाचा खरा आवाज या चॅनलच्या माध्यमाने आज काकर्दे येथे बाल आनंद मेळावा दाखवणार आहे. तर बघा, आपण काकर्द्याच्या एक गेटजवळ आलेलो आहोत. हे बघा, किती सुंदर असा गेट बनवण्यात आलेला आहे. तर आपण बघूया, इथं मराठी शाळा आहे, तर त्या मराठी शाळेमध्ये आपण बाल आनंद मेळावा बघणार आहोत. ही बघा, ती मराठी शाळा आहे. हे बघा, हे एवढं सुंदर असं गाव आहे. हे बघा, हा गेट, मराठी शाळा आहे. तर बघा, या ठिकाणी बाल आनंद मेळावा साजरी होत आहे.
आमचं सोयाबीन बी घे.
हे जिल्हा परिषद मराठी शाळा यांच्यातर्फे स्टॉल लावण्यात आलेला आहे. सर्वांना फ्री, शाळेच्या वतीने सर्वांना फ्री. काय बेड? काय ते उघड. अरे वा, खमन.
ये शूटिंग घेऊ.
बघा, आपल्या गावातील एक सरपंच ताई आहेत की त्या मुलांना प्रेरणा मिळायला पाहिजे, त्यासाठी ते
काय घ्यायचं? कोणती घ्यायचं? घ्या, घ्या. पैसे पैसे किती कितीचे आहेत विचारले ना.
5 रुपयाचे 5.
ये घे, ये दे त्याला पैसे देतो आज म्हणजे ना. ते इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
यांना 5 रुपये परत.
चला आता पुढे चला.
बटाटा बी देणार आहे कुशाग्र.
हा ये. हा. कसे आहेत ग? देत 10ला 2 आहेत ना? हा मग दे 2 दे.
चला आज ना दिन आहे भाऊ, आज ना दिन आहे, काल दिन नाही भेटाऊ.
जाऊ दे, असं करा अजून 2 देऊन दे, बरोबर होऊन जात. हा ये घे झाला आता बरोबर बरोबर.
तात्या लिहा ना काहीतरी.
तात्या ते बघ पैसा तरी नाही पण आता काहीतरी
बस.
ये इकडे काय
हा फोन पे का? अरे वा.
म्हणजे
बघा आजच्या दिवशी आज पहिल्यांदा म्हातारे लोक पाणीपुरी खात आहेत. आजपर्यंत आपण फक्त तरुणांनाच पाहिलंय का पाणीपुरी खाताना, आता वयोवृद्ध पण खायला लागलेले. अरे वा, ठीक आहे.
रोज ना बाजार.
पैसा लिहिले किसाम घाले. कन्फ्युजन.
हे बघा मित्रांनो, या ठिकाणी आनंद मेळावा साजरी होत आहे.
पाणीपुरी, पाणीपुरी वाला पाणीपुरी, ल्या खमण खमण ल्या खमण.
पोंगा काय का सर? काय वाटलं, टेस्टिंग कशी? बढिया आहे का? मित्रांनो, आज आपण काकर्दे येथे मराठी शाळेत आलेलो आहेत. तर आपण इथं काही पालक आहेत, तर त्या पालकांना आपण विचारणार आहोत की इथं जो मेळावा झाला तो कशा पद्धतीने झालेला आहे. तर त्याच्या आपण एक पालकांना विचारणार आहोत की दादा, तुम्ही काय सांगू शकता बरं?
आज येथे आपल्या काकर्दे गावातील आदर्श जिल्हा परिषद आदर्श मराठी शाळेत बाल आनंद मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यात येथील काही लहान लहान बालकांनी अनेक पदार्थ स्टॉल लावले. त्याच्यात सोयाबीन चिल्ली, मिसळ, अनेक प्रकारचे पदार्थ त्यांनी विक्रीस आणले आणि ते विक्रीस आणलेले पदार्थामध्ये सर्व एकदम चविष्ट आणि एकदम छान पद्धतीने एका लहान मुलांना व्यवसायाबद्दल त्यांना उत्कंठता निर्माण व्हावी म्हणून हा घेतलेला, त्यांच्या मनोबल वाढावे हा घेतलेला मेळावा एकदम सक्सेस झालेला आहे. विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा एकदम खुशीची लहर आहे आणि पालकांनी सुद्धा येऊन भरपूर त्यांच्याकडनं वस्तू घेतल्या, विकत घेतल्या आणि विकत घेऊन खाऊन मुलांना पण एक आनंद होत आहे की एक व्यावसायिक त्यांचे कौशल्य वाढत आहे, त्यांच्या मनात एक व्यवसायाबद्दल जिज्ञासा निर्माण होत आहे. एक चांगला प्रकारचा हा असा कार्यक्रम झालेला आहे आणि सर्व स्टॉलमधून सर्व लोकांनी अनेक वस्तू विकत घेऊन एकमेकांना वाटून खात आहेत. एक चांगला उपक्रम आहे हा विद्यार्थ्यांच्या लहान बालकांच्या मनोबल वाढवण्यासाठी एक फार छान असा उपक्रम सरांनी आमच्या येथे आयोजित केला. असं प्रत्येक शाळेत प्रत्येक गावात व्हायला पाहिजे.
एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाअंतर्गत आपल्या काकर्दे गावातील जिल्हा परिषद शाळेमध्ये आनंद मेळावा आयोजित केलेला आहे. त्या मेळाव्यात पूर्ण विद्यार्थ्यांनी चांगल्या स्वरूपाचे एकदम वेगवेगळे खाण्याचे पदार्थ बनवलेले होते आणि सर्व एकदम चविष्ट होते. मुलांनी एकदम आनंदात आणि ते खाऊन आम्हालाही अगदी आनंद झाला, आता घरी जेवण्याची गरज नाही, असा चांगला कार्यक्रम आपल्या काकर्दे गावात जिल्हा परिषद शाळेमध्ये एकदम व्यवस्थितरित्या पार पडला. तर याबद्दल काकर्दे जिल्हा परिषद आणि काकर्दे ग्रामपंचायत यांचे ग्रामस्थांच्या वतीने खूप खूप आभार. धन्यवाद.
मित्रांनो, आज आपण मराठी शाळेमध्ये विद्यार्थ्यांना विचारणार आहोत की या कार्यक्रमामध्ये त्या विद्यार्थ्यांना अनुभव काय आलेला आहे, तर ते आपण एका विद्यार्थ्याकडनं जाणून घेऊया. बघा, इथं काही स्टॉल लावलेलं होतं त्या विद्यार्थिनीने, तर आपण त्यांना विचारणार आहोत की त्यांना अनुभव काय आलेला आहे.
माझे नाव अलीना आहे. आमच्या शाळेत आज आनंद मेळावा आहे. आमच्या शाळेत आज आनंद मेळावा, पण आज मला आनंद वाटलं. आणि आमच्या शाळेच्या आत 2 बटाट्याचे दुकान आहे आणि जास्त माझ्याचकडे येत होते. का माझी भाजी मस्त छान होती. माझ्याकडे 50 रुपये आले आता. मी खमणची दुकान लावली तर मला आनंद झाला. मी खमणला विकणारा पैसा मला 100 रुपये विकले, मला आनंद वाटला.
माझे नाव स्वाती कन्हैयालाल मराठे. आज मी खमणची दुकान लावली होती. आज माझे 40 रुपये मी कमवले आणि पैशांचा देवाणघेवाण केला.
माझे नाव आराध्या प्रेम पेंढारकर, इयत्ता चौथी.
काय ठेवलं होतं दुकानमध्ये स्टॉल?
माझे दुकानचे नाव इडली चटणी. माझे नाव प्रेरणा मनोज मराठे.
बोल.
मी बालुशाही बनवली आहे. माझ्या जोगे बालुशाही थोडी उरलेली आहे. डबा फुल होता, पण नाव प्रेरणा मनोज आहे. माझे नाव प्रेरणा मनोज मराठे आहे. मी बालुशाही इथे आहे. मी बालुशाहीचा ट्रॉल लावला होता. माझा डब्बा फुल होतं, पण थोडं उरलेलं आहे. 150 रुपयाचं विकलं.
आहेत. पहिल्यांदा आनंद मेळावा झाला आणि पालकांना बी खूप आनंद झाला. मुलं पण खूप आनंदात आहेत आणि आम्हाला तर मुलांपेक्षा पण जास्त आनंद आहे. आणि मुलांनी पालकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला आणि आनंद व्यक्त केला.
माझे नाव ओम आहे. आज मी पोह्यांची आणि मुंगची डाळचे भज्यांची दुकान लावली होती, त्यामुळे माझे 120 रुपये पैसे झाले आणि मग मला ते पैशांचा खूप आनंद झाला.
माझे नाव स्वप्नील आहे. मिनी चिक्की 170 रुपयात विकून दिली. माझी चिक्की संपली. आता किती आम्हाला खूप आनंद झाला.
काय वाटलं
बघा मित्रांनो, पाणीपुरीची दुकानवर जास्तीत जास्त गर्दी पडलेली आहे.
संपली पाणीपुरी, संपली, संपून गेली पाणीपुरी.
अरे वा.
किती पैसे आले का तुला? किती पैसे आले मोज? मला तर भेटली पण नाही.
बघा इथं पालकांची पण चांगली गर्दी झालेली आहे. त्यांनी पण चांगला विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिलेलं आहे. किती पैसे आहेत? अरे वा, मस्त. तुझ्या दाखव. अच्छा, तुझ्या दाखव. हा, किती? किती?
20.
मोजून दाखव.
घरी घेऊन जायचं.
हा.
130 असं बोल.
हा, 60, 70,
170, 180, 190,
हा, 180, 90, 100, 200 रुपये झाले. हा, एक, हा, एक 10,
210, 220,
हा, 220, 230, 240.
250,
आता चांगला इतका झाला पोंगे बोलते काय रे.
270.
ओके.
लालीला येऊ दे, लालीला. रुपये झाले.